नमस्कार मित्रांनो, कधी कधी चाहत्यांकडून आलेला एक साधा मेसेजही कलाकाराच्या मनाला स्पर्शून जातो. अगदी तसंच काही झालंय आपल्या सगळ्यांच्या लाडक्या संकर्षण कहाडेसोबत. नुकताच संकर्षण कहाडेला त्याच्या एका चाहत्यांकडून एक हृदयस्पर्शी मेसेज आला. हा मेसेज होता रोहन भिंगारदेवे नावाच्या फॅन्सचा, ज्याने सांगितलं की उद्या त्याच्या आईचा साठावा वाढदिवस आहे आणि तिच्यासाठी त्यांनी एक सरप्राईज प्लॅन केला आहे. त्या सरप्राईजचा भाग म्हणजे संकर्षण कहाडेचं सुप्रसिद्ध नाटक नियम व अटी लागू. आईने हे नाटक तब्बल छत्तीस वर्षापूर्वी पाहिलं होतं आणि पुन्हा एकदा तेच नाटक बघायला ती येणार आहे. संकर्षण कहाडे यांनी हा मेसेज वाचल्यानंतर तो त्यांच्या इंस्टाग्रामवर शेअर केला आणि भावनिक शब्दात लिहिलं, हेच पाहिजे, आयुष्यभर हेच पाहिजे. त्यांच्या या पोस्टवर चाहत्याकडून प्रेमाचा वर्षाव होत आहे. खरंच कलाकार यापेक्षा मोठं बक्षीस काय असू शकतं? आपण काम लोकांच्या मनात इतकं घर करतं की ते पिढ्यानपिढ्या आठवत जातं. अशाच सुंदर क्षणांमुळे कलाकार आणि प्रेक्षक यांचं नातं अजून घट्ट होतं.